परिस्थितीचे भयावह चित्र समोर येत असून प्रशासकीय पातळीवरून यावर कोणतीच दखल घेतली जात नसल्यानं या भ्रष्टाचारात प्रशासकीय यंत्रणा गुंतली असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते सुनील कौठनकर यांनी केला स्मार्ट सिटीचे काम मूर्ख लोकांनी केले असल्याची टीकाही त्यांनी केली अनसिजनल शावर पडलेलो त्यांनाच सांगलेले की स्मार्ट सिटी ज्यांना बीजेपीच्या हेड ऑफिसा फुडल्या उदक भरून थंय कॉलेप्स झाले कन्स्ट्रक्शन आणि जागे जाग्याचे उदक भरलेले आणि टोटल मेस दिसलेले त्यांनाच सांगलेले आम्ही की स्मार्ट सिटी पावसान बुडली म्हणून आणि गव्हर्मेंटान आश्वासन दिले की थर्टीफस्ट मे म्हणल्यार कामां कंप्लीट जातली आम्ही तेही त्यांना लोकांना सांगलेले की एकतीस मे पर्यंत कशीच कामां कंप्लीट ना कित्याक जे स्पिडीन आनी ज्या पद्दतीन कॉन्ट्रेक्टर ती कामां एक्झिक्यूट करतालो सरप्रायजींग की पणजे ही राजधानी आमच्या राज्याची जावन सुद्धा कॅपिटल सिटी असून सुद्धा सगळे सरकार पणजेच्यान चलता रुलींग पार्टीचे ऑफिस हेड ऑफिस आसा जे आमके सिटी भीतर मुख्यमंत्री डेली पणजे येतात आणि सबन ॲडमिनिस्ट्रेशन पणजे किती चल हे दिसता असताना सुद्धा कोण तरीच ऍक्शन ना सांगता असताना की हे स्मार्ट सिटीचं पणजेकरांना त्रास जातो पणजेकार फ्लडींग प्रॉब्लेम जातले कॉलेप्स जातले कंस्ट्रक्शन काल दोनूच दिस पाऊस पडलो आणि कंस्ट्रक्शन जो नो रोड कंस्ट्रक्ट केला तो कोलॅप्स जर सुरू झाला हे पैसे उदकां गेले हे पैसे कोणाचे हे टॅक्स पेअरचे पैसे जी महागाई लोकांचे सरकारान लादल्या टॅक्स वाढवून उदकेचे लायटीचे वेगवेगळ्या गजाली जो टॅक्स वाढवला आणि ते जे कलेक्शन जातं ते हे पैसे सबस्टँडर्ड कमी कॉलिटीचे काम करून ते व्हावून रस्ते कॉलेप्ट जात आणि जून जून महिनो जो मन्सून सुरू झाला ताज अजून पंधरा दिसत हो दोन दिस पाऊस पडला आणि ही परिस्थिती म्हटलं तुम्ही इमेजिन करा जो तीन चार महिने गोयात पाऊस पडला ते एंड ऑफ पर्यंत किती परिस्थिती जातली ती आम्ही डे वनच्या सांगताले हातून मोठ्या प्रमाणात करप्शन झालं सरप्रायझिंगली चीफ मिनिस्टर चीफ सेक्रेटरी हातून त्यांच्यानी करपाची गरज असली जी इमेजिन स्मार्ट सिटी पेनजीम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड असा ताजो चीफ सेक्रेटरी इज अ हेड अशी परिस्थिती असून सुद्धा जर असले क्वालिटीचे काम जातं जर दिसता हातून खूप जण इनवॉल्ड असा हो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असा हजारभर कोटी इनवॉल्ड असा पाचशे साडे पाचशे कोटी यांच्यानी खाल्या म्हणून हे सब स्टँडर्ड काम झालं आम्ही त्यांच्यांनी स्मार्ट सिटी सबन पणजी खणून दवरलेली आम्ही स्मार्ट सिटीची जी, जी कामं केल्या आणि जो घोटाळो केला तो सबन घोटाळो खणून काढले आणि जे जे केलां केला कॉन्ट्रॅक्टर कोण सब कॉन्ट्रेक्टर जे मेस केला ते सोदून काढतले आणि म्हाका दिसता एप्रोप्रियट ऑथॉरिटीजा फुडल्यान कंप्लेन फायल करतले ज्याचे करून त्यांचे ॲक्शन जाय कॉमन टॅक्स पेअरचा पैसो इनवॉल्ड असा आणि जे गोव्हर्मेंटन केला हा प्रत्येक आणि पणजेन जे गोयभरच्या लोक येतात नागरिक येतात तांना त्रास जातात आणि साडेपातशे पण हा गोयचे पासून सेंटराचे लोक सगळे इन्वॉल्ड असा करप्शन इंडिव्हिजली जायना करप्शन हे आयसोलेटेड कंडिशन जायना हुण डेफिनेटली सेंट्रल बी जे पी गव्हर्मेंटाचो हाजेर आशीर्वाद असतो भ्रष्टाचार करतात ना इतकं भ्रष्टाचार चालू असताना जर आणि ताका ते ऑडिट करनासतना आणि सपोज हांचे एक्शन घेनासतना जर एडिशनल फंड जाता जर आणि हरशी जर परिस्थितीन आम्ही खुश असले आमच्या राज्यात पैसे आले म्हणून पण हा इट इज अ मॅटर ऑफ कन्सर्न कियाक टेक्स पेअरचे पैसे ते जर अशे जर उदकून काल तू पळयाजीज विडिओ तुमच्या फुडल्यान असा पण जे ज्या ज्या जाग्यावर स्मार्ट सिटीची कामं केल्या ती सब स्टँडर्ड केल्या ती व्हावून गेल्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटा जो हाय वोल्टेजा जो स्लॅब असता जमिनीत पेवर म्हणून यूज केला हा वेगवेगळ्या आणि किंवा दाखवून हजेर ऑडिट जा मागणी स्टार्टिंगच्या केल्या परत करतात बट बरोबर आम्ही आमचे ओन इन्व्हस्टिगेशन हातून चालू करतले आणि अप्रोप्रिएट ऑथॉरिटीजाकडे कंप्ले करतले ही स्मार्ट नसली ही स्मार्ट सिटी इज बाय स्टुपिड पीपल हे सगळ्यांना खबर असेल हातून स्मार्ट तांचो फोकस असला की बाबा आपल्याला पैसे खूप करू मेटले हातुतल्यान पैसे कितले खापूक मेटले तांचो फोकस जर एक बरी स्मार्ट सिटी करू म्हणून असली जर ही परिस्थिती जाऊची नसली किती केला स्मार्ट सिटी म्हणून आळी काढल्या शिमिटांची माती घाल्या आणि भीत झाडं लाय ही स्मार्ट सिटी ना तुमच्या सगळे कसे चॉकअप जाता तर कसे फ्लडींग झालंजे इतल्या वर्षा पहिलीचे जे पजेचे प्लॅनिंग असले ताचे गटर्स असले इतली वर्षा पॅक जवंकच ना ह्यांच्या हात घालत ती पॅक जवळपास लाली हरडोनी मतदार संघात कामे वेळेवर पूर्ण होत नसलेचे खापर माजी आमदार ग्लेंटिक लो यांनी आमदार कातलूस फरेरा यांच्यावर फोडले तसच मतदार संघात वाढत्या बांधकाम प्रकल्पाबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली दिस वर्क केले ते बरोबर आहे ना लो एक काम अंडरग्राउंड केमिंग जरी तो इंपॉर्टेंट पण एट द सेम टाइम पॉस योजचे पोयले हे सगळे काम एक्चुअली एस्टिमेट बी करून धरून ते पॅच अप जाय असले म्हणजे टू पीडब्ल्यू डिपार्टमेंट अँड इलेक्ट्रिक डिपार्टमेंट ऑल दीशर बीन सॉर्डीड ना हे काम फुडे व्हावं झाले आजकाल मला खूप कॉल्स येतात लोकांचे कॉल येतात खूप लोक पडतात पाय मोडात हे चालूच असा इव्हन टू डेज बॅक कोण पडले सगळं तोंड बी फुटले ताजे कमल बबन करून काम केले असा केबल घालवट सेम टाईम ऑल द एस एम एस बी प्रिअर पीडब्ल्यू डिपार्टमेंट नू ऑल दोलींगी डन बाय द इलेक्ट्रिक डिपार्टमेंट देर आर पीडब्ल्यू कॅन इन वॉल पण ताजे टील टुडे आय फाऊंड आउट डिपार्टमेंट नाथिंग एज हॅपन सो हे काम दिश नेबर टेकन दिस वर्क फर्स्ट फॉर्मस्ट इफेन टू हाफ एन हव रेंज रेंज ऑलरेडी अप्रोच अँड इज व्हेरी व्हेरी डेंजरस आमच्याच मतदारसंघात किले लोक पडले मोडले द्या टू डेज समडेज ब्रोक इन फेस पॅक फ्रॅक्चर झाला इन स मदर कॉन्स्ट वेन फ्लाईंग इव्हेंट इन द्लाईंग आय डो न व्हॅर सर्वायव्ह वट सदर कॉन्स्टिट्युन्सी बटे पण हा कॉन्टिट्युन्सी इज कम्प्लीट मेस ऑल ओवर We should not have taken place. Who is responsible for this? If I was the MLA, I would have never done this work. I would have done it, yes. I would have done the work unless I make sure that I up the roads again before the rains. Or I would have taken after the rains. What is the hurry in the whole thing? Cable gun number, light, No, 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 light. It's a good thing. I forward. it's a continuous process. It has to be complete. Do it properly, no. Which is not done. So that is a very unfortunate part. And the people are suffering today. That is another thing, what is happening. I did like construction in the last two years, which in the last ten years or my ten and I never seen all these constructions. Concerning young I'm not against constructions. Okay, sustainable construction is important. But today the construction that has come in the last two years, I don't know whether they have enough power and what's going to happen in the future. We should have transformers to support all that, no? transformers, overage, under cable. and so this will happen when when the this thing is overloaded. When 33kV or 11kV is overloaded, you automatically expect the things to uh, trigger off and that is exactly what is happening. Construction have come that is side, at least we should have the STP in place. Because sure on the coastal bed and in the cities, everything is contaminated and I am afraid. When I was in MLA, a lot of builders came to me, also builders came to me, big, big offer. I never ever got involved in that, as a nothing, let my thing come in place. And then we'll see it. Of course, the department that is electricity can give permission, but the Punjab has got all the powers to stop it and make sure that we have everything in place, the infrastructure. And going to go ahead with the whole thing. But is not as happened. Uh, they have gone. Where they have gone, the people will decide. The people also already have given a very clear uh, verdict this time for these elections, these lots of elections, when all India lands were together and we were alone. We almost came came to almost came to par.